सांगली जिल्हा परिषदेत मिळाली तब्बल 65 टन कालबाह्य कागदपत्रे बाजूला काढण्यात आली आहेत. त्याची विल्हेवाट लावली जाणार. जिल्हा परिषद व पंचायत समितीमधील तब्बल 65 टन कालबाह्य कागदपत्रे बाजूला काढण्यात आली आहेत. त्याची विल्हेवाट लावली जाणार असल्याची माहिती मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे यांनी दिली. प्रशासकीय कामकाजात गतिमानतेसाठी विभागीय आयुक्तांनी पावसाळी अभियान उपक्रम राबवण्याचे आदेश दिले आहेत. त्यानुसार जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांमधील सर्व विभागातील अभिलेखांचे वर्गीकरण करण्यात आलं. यामध्ये सुमारे 65 टन मुदतबाह्य कागदपत्रे आढळली. ती व्यवस्थितपणे नष्ट करण्याचा आदेश संबंधित विभागांना देण्यात आली आहेत. कालबाह्य फायलींचे अ, ब, क व ड या प्रकारांमध्ये वर्गीकरण करण्यात आले. कडेगावमध्ये 550 किलो, मिरजेत 1015 किलो, तासगावमध्ये 1045 किलो, खानापुरात 507 किलो, आटपाडीत 1858 किलो, कवठे महांकाळमध्ये 2345 किलो, जतमध्ये 1971 किलो, शिराळ्यात 5348 किलो, वाळव्यात 2691 किलो आणि पलूसमध्ये 2444 किलो निरुपयोगी कागदपत्रे आढळली आहेत. जिल्हा परिषद ग्रामपंचायत विभागाकडे 270 किलो, समाज कल्याणमध्ये 200 किलो, पशुसंवर्धनमध्ये 2000 किलो, प्राथमिक शिक्षणमध्ये 3640 किलो, कृषी विभागात 560 किलो, जलसंधारणमध्ये 106 किलो, बांधकाम विभागात 800 किलो, महिला व बालकल्याण विभागात 40 किलो, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेकडे 88 किलो, आरोग्य विभागात 1615 किलो आणि माध्यमिक शिक्षणमध्ये 150 किलो कागद आढळले. या स्वच्छता मोहिमेमुळे नवी कागदपत्रे ठेवण्यास जागा उपलब्ध होणार आहे. आवश्यक कागदपत्रे तात्काळ उपलब्ध होऊन वेळेची बचत व कर्मचाऱ्यांच्या कार्यक्षमतेत वाढ होण्याची अपेक्षा आहे. Hirkani News, पश्चिम महाराष्ट्र विशेष प्रतिनिधी मल्लिकार्जुन व्यंकची.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.